चला, नमस्कार विद्यार्थी मित्रो, नवोदय मिशन ऑनलाईन प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पहा, आज दिनांक 13 डिसेंबर 2025 आज झालेला आहे नवोदयचा पेपर आणि याची आपण आज संभाव्य उत्तर सूची आन्सर की पाहणार आहोत. व्हिडिओ सर्वांना शेअर करा. पहा, आपल्याकडं डी सेट आलेला आहे. डी सेट मधील उत्तर या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. तुमच्याकडे जो सेट असेल ते गणित पाहून किंवा ते आकृती पाहून त्याचे उत्तर लिहून घ्यायचे आहेत. ओके, चला सर्वांनी लाईक करा, शेअर करा इतरांना. चला करायचं चालू. ओके, पहा डी सेट आहे आपल्याकडं. ज्यांच्याकडं डी सेट असेल त्यांनी चेक करा, ज्यांच्याकडं नसेल त्यांनी आकृतीचं या ठिकाणी निरीक्षण करून त्याचे उत्तर या ठिकाणी द्यायचे. ओके, पहा आता स्क्रीनवर या ठिकाणी तुम्हाला हा पेपर दिसतोय. ओके, तर या पेपरमध्ये तुम्हाला हे पहिलं पेज आहे पेपरचं. ठीक आहे, तर हे आता या ठिकाणी सूचना आहेत. या ठिकाणी मानसिक क्षमता चाचणी. आता याच्यामधील वेगळी आकृती आपल्याला निवडायची होती. तर या वेगळ्या आकृतीमध्ये पहिला जो प्रश्न आहे याचा जर आपण व्यवस्थित नीट निरीक्षण केलं तर याचं पहा 1 नंबरचं या ठिकाणी उत्तर बरोबर येईल. तर पहा या ठिकाणी आता तुम्हाला मी फक्त आजच्या व्हिडिओमध्ये हे उत्तर सांगतो, नंतर आपण याचे गणिताचे स्पष्टीकरण आपण या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. <clears throat> चला, समजलं या ठिकाणी. एक मिनिट. ओके, चला तर पहा, पहिला प्रश्न झालेला आपला. आता पहा दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. पहा दुसरा जे क्वेश्चन आहे त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4. पहा हे सर्व या ठिकाणी तुम्ही फक्त उत्तर लिहून घ्या, नंतर आपण याचे एक्सप्लेन पाहणार आहोत. 3 नंबरचा जो प्रश्न दिसतोय त्याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 4. चला पुढे जाऊया, उत्तर टिक करत राहा. ठीक आहे, पुढे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे 4 नंबरचा प्रश्न, एक अपूर्ण आकृती आहे. 3 नंबरचं उत्तर असणार आहे या प्रश्नाचं. एक मिनिट, काय करूया, इथेच घेऊया पेपरला. ओके, याच्यावर घेऊया आपण पेपरला. पहा पहिले या ठिकाणी परत एकदा मी तुम्हाला उत्तर सांगतो, कारण तुमच्या लक्षात जर आले नसतील तर. चला आता पहिल्यापासून उत्तर सांगतोय. पहिला प्रश्न सर्वांना या ठिकाणी स्क्रीनवर दिसतोय. पहिल्या प्रश्नाचं उत्तर चारीला चारी प्रश्न दिसतायत आता. ओके, आता पहा पहिल्यापासून उत्तर देतोय. पहिल्याचं ऑप्शन क्रमांक 1, दुसऱ्याचं ऑप्शन क्रमांक 4, तिसरा जो प्रश्न आहे आपला, तर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4 आणि चौथा जो असणार आहे याचं ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3. हे सर्व उत्तर लिहिले. चला आता पुढच्या पेजवर जाऊया. आता फक्त तुम्ही या ठिकाणी उत्तर क्लिक करून घ्या. ओके, चला आता हा पुढील पेज आहे, या पेजवरील उत्तर पाहूया आपण आता. चला सर्वांना या ठिकाणी स्क्रीनवर दिसतात प्रश्न 5. पहा या ठिकाणी जशास तशी आकृती निवडायची होती, तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, अगदी बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, 6चं ऑप्शन क्रमांक 3 उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 7, 7चा असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 आणि 8, आठव्या प्रश्नाचं ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर बरोबर असणार आहे. ओके, दिसते सर्वांना व्यवस्थित उत्तर चेक करा. आपलं नाव आणि आपला स्कोर कमेंटमध्ये सर्वांनी सांगायचा मला नंतर. ओके, चला आता प्रश्न क्रमांक 9, 9 नंबरचा प्रश्न पाहूया.
पहा, 9 नंबरचा जो प्रश्न आहे, आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. तर पूर्ण जर आपण या आकृती या ठिकाणी पेपर घेतलेला आहे, या विद्यार्थ्यांनी तो गोल केलेले आहे, त्यामुळं याचं उत्तर डायरेक्ट सांगतो मी, ऑप्शन क्रमांक 3. 10चा जर विचार केला तर याचा इथे ऑप्शन क्रमांक 4. 11 वा प्रश्न ऑप्शन क्रमांक 4 घ्या. 12 ऑप्शन क्रमांक 2. ओके, चला प्रश्न क्रमांक 13 पाहूया. 13 नंबरचा प्रश्न आता 13 ते 16, 13 ते 16. पहा, 13 नंबरचा प्रश्न काय करायचे, पुढील क्रमाने येणारी जी आकृती आहे ती या ठिकाणी आपल्याला शोधायची, क्रमाने कुठली आकृती येणार आहे. ओके, तर पहा क्रमाने येणारी जी आकृती आहे त्याचं जर आपण नीट निरीक्षण केलं 13 नंबरच्या प्रश्नाचं, तर याचं पहा इथे 2 आकृती आहेत, इथं 3 आहेत, इथे 4 झाल्या, म्हणजेच नक्कीच येणाऱ्या आकृतीमध्ये किती आहे, 5 आकृत्या येतील. आणि हे पहा, एक घर पाठीमागं, एक घर पुन्हा पाठीमागं, एक घर पुन्हा पाठीमागं. ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर याचं बरोबर असणार आहे. पुढील प्रश्न 14. पहा 14 नंबरचा प्रश्न उत्तर सी बरोबर आहे याचं. 15वा क्वेश्चन या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी उत्तर द्या आणि 16 नंबरचं ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर घ्या. ओके, चला 17 नंबरचा आपला प्रश्न सुरू आहे. आता 17 नंबरच्या प्रश्नामध्ये पाहूया. पहा 17 नंबरचा प्रश्न समसंबंध आहे या ठिकाणी, म्हणजे पहिल्या दोघांचा जो संबंध आहे तसा दुसऱ्या दोन आकृत्यांचा असतो, या दोनचा जसा या दोनचा. पहा या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर आरशातील प्रतिबिंब आहे, म्हणून या आकृतीचं उत्तर जे आहे ते ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. या दोन्हीचा जर विचार केला परत आरशातील प्रतिबिंब या ठिकाणी परत तुम्हाला याही आकृतीचं काय करावं लागणार, आरशातील प्रतिबिंब या ठिकाणी करावं लागणार आहे. तर 18 नंबरचा जो प्रश्न आहे पहा, तर याचं उत्तर पहा इथे इथं 3 आहेत, इथं 2 आहेत. ओके, तर याचं उत्तर आपण या ठिकाणी 3 नंबर हे देऊ शकतो. ठीक आहे, 19 पहा या दोघांचा जो संबंध आहे या दोघांचा संबंध या ठिकाणी आपल्याला लावायचा आहे, याचा ऑप्शन क्रमांक 1 उत्तर द्या. ठीक आहे, 20 नंबरचा प्रश्न या ठिकाणी या दोघांचा जो संबंध आहे या दोघांचा 20चा ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट पुढील प्रश्न. आता पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 21 21चा जो प्रश्न आहे आकृती पूर्ण करा आहे. तर पहा, आकृतीचा हा भाग या ठिकाणी पूर्ण करायचा होता, पण या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काय केलेलं आहे, हा भाग पूर्ण करून या ठिकाणी दाखवलेला आहे. म्हणजे ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. 22चं ऑप्शन क्रमांक 1 उत्तर. 23चं जर आपण या ठिकाणी निरीक्षण केलं तर ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला 24 नंबरचा प्रश्न या ठिकाणी पाहूया आपण. तर लक्षात घ्या, 24चा जर आपण निरीक्षण केलं तर ऑप्शन क्रमांक 2 हेच उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ठीक आहे, चला पुढे पाहूया. पहा, आता पुढील प्रश्न आहे आपला 25. चला पहा, 25 नंबरच्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर. ओके, आता 25चा विचार जर केला तर या ठिकाणी आपल्याला एक्स आणि वाय ऍक्सिस वर आरसा ठेवायचा आहे. आरशातील प्रतिबिंब असं आपण या ठिकाणी याला म्हणू शकतो. तर याचा जर विचार केला तर ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं या ठिकाणी उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ऑप्शन क्रमांक 1 26चं 27 ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. चला 28 नंबरचा प्रश्न या ठिकाणी सर्वांना दिसतोय, याचंही उत्तर ऑप्शन क्रमांक बी हे उत्तर बरोबर आहे. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया. आता पहा, प्रश्न क्रमांक 19 सुरू आहे आपला, नाही 29, प्रश्न क्रमांक 29. पहा या ठिकाणी 29 नंबरचा घडी घाला आणि घडी उलगडा हा धडा आहे. तर या ठिकाणी याही प्रश्नाची जर आपण घडी व्यवस्थित जर आपल्याला उलगडता आली तर या सर्व प्रश्नाचे आपल्याला उत्तर अगदी बरोबर येणार आहेत. तर सर्वांना या ठिकाणी परीक्षेमध्ये सोडवली असतील तरी लक्षात घ्या. आता 29 ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. 30चा जर विचार केला तर 3 हे उत्तर अगदी बरोबर आहे. 31 ऑप्शन क्रमांक 2 आणि या ठिकाणी 32 जी आकृती आहे त्याचं उत्तर या ठिकाणी पहा, 32चं ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर बरोबर असणार आहे. ओके, चला नेक्स्ट. आता पहा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 33. आता 33 नंबरचा जो प्रश्न आहे तो सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. आता ही आकृती काय करायची आपल्याला, तुकडे केलेली आकृती जोडायची. तुकडे केलेली आकृती काय करायची, फक्त या ठिकाणी जोडून घ्यायची, त्याची सर्व उत्तरे या ठिकाणी मिळून जातील. ओके, चला आता 33 तर 33 2 नंबरचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्यानंतर 34 च पण या ठिकाणी 1 नंबरच उत्तर बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. 35 नंबरचा प्रश्न सर्वांना स्क्रीनवर दिसतोय. आता 35 नंबरचा जर विचार केला तर 1 2 3 4 हे उत्तर बरोबर आहे आणि 36चा ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर बरोबर घ्या. ठीक आहे, आता आपला प्रश्न चालू आहे 37 नंबरचा. 37 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर घ्या. पहा, 37 म्हणजे लपलेली आकृती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहे. तर आता ही आकृती ऑप्शन क्रमांक 1 मध्ये या ठिकाणी पाहायला मिळते, 2 मध्ये पाहायला मिळते आणि या ठिकाणी 39 नंबरच्या प्रश्नामध्ये परत या ठिकाणी आपण नीट निरीक्षण केलं तर ही आकृती ऑप्शन क्रमांक 1 आणि 40चा ऑप्शन क्रमांक 2 अशा पद्धतीने मानसिक क्षमता चाचणीचे हे प्रश्न झालेले आहेत. आपण या ठिकाणी अंकगणिताली या ठिकाणी एक एक प्रश्न पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी 41वा प्रश्न आहे, 0.2 आणि 0.03 यांचा गुणाकार असेल. प्रश्न व्यवस्थित दिसतोय. पहा, तुमच्याकडे जो सेट असेल त्याप्रमाणे तुम्ही उत्तर चेक करायचे. या ठिकाणी मी जे तुम्हाला सेट दिलेला आहे हा सेट आपला या ठिकाणी आहे डी. डी नंबरच्या सेटची आपण या ठिकाणी उत्तरं पाहत आहोत. ओके, तर लक्षात घ्या, पहिला जो प्रश्न आहे तर आपल्याला निरीक्षण केल्या केल्याच उत्तर येते. पहा, इथं दशांश उजवीकडून 1 नंतर इथं 2 नंतर, म्हणजे येणाऱ्या उत्तरात उजवीकडून 3 नंतर दशांश चिन्ह येईल, म्हणून याचं ऑप्शन क्रमांक उत्तर असणार आहे 1, हे बरोबर आहे. ठीक आहे, 20 आणि 30च्या सर्वात मोठ्या समान अवयव आहे, समान किंवा सामायिक अवयव आहे म्हणजे दोघांचा सारखा अवयव या ठिकाणी आपल्याला शोधायचा असतो. तर या दोन्ही संख्येचा सामायिक अवयव असणार आहे ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 10, म्हणजे या 20 आणि 30चा सामायिक अवयव काय आहे 10. 43 नंबर पहा, 999 आणि 9999 यांचा जर गुणाकार केला तर उत्तर काय येईल असा या ठिकाणी प्रश्न विचारला होता. हा गुणाकार तुम्हाला केल्यानंतर ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर या ठिकाणी मिळणार आहे. ओके, चला पहा, या ठिकाणी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा या ठिकाणी आणि तुमचं नाव आणि तुमचा स्कोर कमेंटमध्ये सर्वांनी या ठिकाणी कळवायचा आहे. ओके, चला 44 नंबरचा प्रश्न पहा, या ठिकाणी पदावली आहे. ही जर पदावली आपण या ठिकाणी सोडून घेतली त्याचं उत्तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 येईल. तर पहा, तुम्हाला हा जो पेपर आहे या चॅनलवर या पेपरमधील सर्व गणिताचे या ठिकाणी स्पष्टीकरण तुम्हाला पाहायला मिळतील. आपण फक्त आता उत्तर पाहत आहोत, त्यामुळे थोडंसं फास्ट घेऊया. 45वा प्रश्न पहा, 64च्या सर्व अवयवांची बेरीज आपल्याला विचारली. तर या ठिकाणी 64चे अवयव अगोदर आपल्याला सर्व अवयव पाडल्याच्या नंतर त्यांची करायची आहे बेरीज. तर या सर्व अवयवांची जर बेरीज केली ती येते 127. किती येते? 127. तर आपण याचे स्पष्टीकरण पाहणार आहोत, तोपर्यंत तुम्ही उत्तर फक्त लिहून घ्या सध्या. आता 46, 1 आणि 11 यांच्यामध्ये किती मूळ संख्या आहेत यांच्यामध्ये विचारल्या, म्हणजे याच्यामुळं मध्ये विचारल्यामुळे हे 11 या ठिकाणी आपल्याला घ्यायचे नाहीयेत. काय उत्तर येईल? ऑप्शन क्रमांक 2. तर पहा 1 ते 11 मध्ये म्हणजेच 2, 3, 5, 7 आणि हे 11 घ्यायचे नाही का, कारण मध्ये म्हटल्यामुळं या ठिकाणी याचं ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर येणार आहे. समजतंय? चला पुढील प्रश्न या ठिकाणी पाहूया आपण. पहा प्रश्न, हा जो प्रश्न आहे आपण आपल्या चॅनलवर असा बऱ्याच मॉडेल पेपरमध्ये प्रश्न घेतला होता. याचं उत्तर तुम्हाला तो प्रश्न पाहिला की लगेच याचं उत्तर येऊन जाते. छेदात 3 शून्य आहेत, एकूण 3 अंक सोडून दशांश चिन्ह द्यायचा. ऑप्शन क्रमांक 3 याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ओके, पुढे प्रश्न क्रमांक 48 सर्वांना दिसतोय. चला प्रश्न क्रमांक 48 पाहूया. 48 नंबरचा प्रश्न ते विचारले यांचा गुणाकार किती येईल. हा खूप सोपा प्रश्न आहे, आपण नाही बेरीज विचारली तर यांची बेरीज यांची बरोबर आहे, बरोबर किती म्हणजे यांचं जे उत्तर येईल ते आपल्याला काढायचे. पहा 1 गुणिले 1 गुणिले 1 एकच असतो आणि उजवीकडून 1, 2 आणि 3 संख्या सोडल्याच्या नंतर दशांश चिन्ह द्यायचं, म्हणजे याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. आता लक्षात येईल. आता 49 नंबरचा जर आपण हा प्रश्न सोडवला त्याचा ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर अगदी बरोबर येणार आहे. 50 नंबरचा प्रश्न अपूर्णांक आहे. पहा याला अपूर्णांकात कसं रूपांतर करायचं याचे आपण आपल्या चॅनलवर बऱ्याच वेळेस असे प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 1. 51 नंबरचा प्रश्न ही जर पदावली सोडवली तर याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक 3. ओके, आता 52 नंबरचा प्रश्न या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर घेऊन टाका. आता आपण जाऊया पुढील पेजवर. आता पाहूया 53 नंबरचा प्रश्न. पाहूया 53.
आता 53 नंबरचा जर प्रश्न आपण या ठिकाणी, एक रेल्वे दिल्लीहून जयपूरसाठी सकाळी 10:45 वाजता सुटते आणि संध्याकाळी 3:30 वाजता जयपूरला पोहोचते, तर प्रवासाचा या ठिकाणी कालावधी आपल्याला विचारलेला आहे, बरोबर आहे. तर या 53चं आपण जर कालावधी काढला तर तो किती येणार आहे? तर 4 तास 45 मिनिट. किती येणार आहे? 4 तास 45 मिनिट. या प्रत्येक या ठिकाणी प्रश्नाचा आपण स्पष्टीकरणचा व्हिडिओ जो आहे ते आपण नंतर अपलोड करणार आहोत. हे फक्त आता तुम्हाला या ठिकाणी उत्तर आपण सांगत आहोत. ठीक आहे, चला 54 नंबरचा जर प्रश्न, एका दुकानदाराने 200 रुपयाला एक घड्याळ विकत घेतलं आणि 40 रुपयाचा नफा घेऊन ते विकलं, तर घड्याळाची विक्रीची किंमत किती असेल? खूप सोपा प्रश्न या ठिकाणी हा विचारला होता. फक्त या ठिकाणी या दोघांची बेरीज करायची आपल्याला. याचं उत्तर असणार आहे 240. ओके, चला प्रश्न क्रमांक 55. 55 नंबरचा जर प्रश्न, एक 500 अंडी आहेत त्यापैकी 3/25 इतकी अंडी फुटली, तर या ठिकाणी आपण याला 500 गुणिले 3/25 असं सोडू शकतो. 25 दोन्ही 50, शून्याला 0, 20 त्रिक 60, म्हणजे या ठिकाणी 60 अंडी या ठिकाणी आपली फुटली. त्यापैकी 1/5 अंडी पाहुण्यांसाठी राखून ठेवली, म्हणजेच या ठिकाणी 60 चे 1/5 करायचे, 5 1 5, 5 2 10, 12 होतील. तर उरलेल्या पैकी आता किती अंडी वापरात येतील? आता 60 मधून परत या ठिकाणी आपल्याला काय करावं लागणार आहे, 60 मधून 12 अंडी या ठिकाणी पाहुण्यासाठी या ठिकाणी ठेवावे लागणार आहेत. तर यांचं जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर याचं ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर येईल. याचा आपण स्पष्टीकरणाचा व्हिडिओ सविस्तर घेणार आहोत. ठीक आहे, चला 56चं या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 हे उत्तर बरोबर असणार आहे. 57, पुढीलपैकी पदावलीतील लुप्त संख्या कोणती? तर या ठिकाणी जी पदावली आहे त्यामधील आपल्याला संख्या शोधायची आहे. त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, 58. एका आयताच्या सर्व आंतरकोनाची बेरीज या ठिकाणी 360 अंश असते. पुढं एक संपूर्ण कोन डॅश डॅशच्या समान असतो. एक संपूर्ण कोन या ठिकाणी 4 काटकोनाच्या समान असतो. आणि 60 नंबरचा प्रश्न या ठिकाणी 115 कुटुंबाच्या पाहुण्यातील प्रत्येक कुटुंबातील किती मुले आहेत याची आकडेवारी दिलेली आहे आणि त्याच्यावरून हा प्रश्न विचारला आहे की किती कुटुंबात अजिबात मुले नाहीत असा या ठिकाणी प्रश्न आहे. हा प्रश्न या ठिकाणी किती मुले नाहीत असं विचारलंय, तर हा प्रश्न आपण जर सोडून घेतला त्याचं उत्तर येते ऑप्शन क्रमांक 3 हे उत्तर याचं अगदी बरोबर असणार आहे. आता आपण उतार्याची उत्तरे पाहूया. ठीक आहे, आता हा आहे उतारा.
काय आहे? उतारा. लक्षात घ्या, तुम्ही तुमचा उतारा पाहून उत्तर क्लिक करत चला, कारण या ठिकाणी हा पेपर सेट जो आहे तो आहे आपल्याकडं डी. तुमचा जो सेट आहे त्याच्यावर उत्तर तुम्ही चेक करायचे. पहिला परिच्छेद जो आहे तो राष्ट्रीय संग्रहालय दिल्ली येथे जाड काचेच्या मागे हा या ठिकाणी उतारा आहे. हा उतारा मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, डायरेक्ट याची आपण एक एक उत्तर डायरेक्ट तुम्हाला उत्तर सांगतो आहोत. ठीक आहे. पहा, नृत्य करणाऱ्या नर्तकीला जाड काचेच्या मागे का ठेवण्यात आले आहे? तर हा असा प्रश्न होता आणि याचं उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक 1, ती एक दुर्लभ कलाकृती आहे. 2, पेंडेंट यापैकी कशाचा घटक आहे? कशाचा घटक आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. याचं उत्तर लिहिणार आपण ऑप्शन क्रमांक 2 हार. त्यानंतर 63 नंबरचा प्रश्न, विधान 1 आणि 2 योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचे. पहा, तिच्या बांगड्या शिंपले आणि पातळ धातूपासून तयार केले आहेत, तिच्या हस्तिदंताचा हार घातला आहे. या दोन विधान जे आहेत त्याच्यामधील योग्य विधान कुठलं आहे हे आपल्याला ओळखायचे. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, एक सत्य आणि दुसरं असत्य. 64, निडर शब्दाचा या ठिकाणी समानार्थी नसलेला शब्द आपल्याला विचारलेला आहे. निडर समानार्थी नसलेला म्हणजे त्याचा अर्थ या ठिकाणी त्याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 1 भित्रा हे उत्तर अगदी बरोबर असणार आहे. ओके, चला पुढील प्रश्न आहे, उतार्यातील कलाकृती या शब्दाचा अर्थ काय आहे? त्या ठिकाणी उतारा जर व्यवस्थित वाचला तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 2 माणसाने तयार केलेली कलात्मक नमुने हे याचं उत्तर असणार आहे. 66 नंबरचा प्रश्न सुरू झालेला आहे. उतारा 2 आहे. तुमच्याकडे जो सेट असेल A B C D यापैकी तर हा उतारा पाहायचा, त्याचे प्रश्न तुम्ही उत्तर लिहून घेऊ शकता. हा डी सेट आहे. ठीक आहे. तर पहा, फुले अनेक दृष्टीने आहेत, कसे आहेत फुले अनेक दृष्टीने? तर हे उतारा वाचल्यानंतर आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 उपयोगी हे आपलं उत्तर बरोबर येणार आहे. ओके, चला प्रश्न क्रमांक आता 67, फुलं डॅश डॅश आढळतात, अनेकविध रंग आणि आकृत्या. ऑप्शन क्रमांक 3 हे याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे. 68 नंबरचा प्रश्न आपण पाहूया. फुलांचा व्यावहारिक उपयोग म्हणजेच चहा, अत्तर, सौंदर्य प्रसाधने तयार करणे. ऑप्शन क्रमांक 1 मध्येच याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळते. ओके, चला आता पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1 मिनिट.
तर पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक आपला 69 सुरू आहे. तर 69 नंबरचा जो प्रश्न आहे याच्यामध्ये विचारलं डॅश डॅश फुलांचा वापर औषध तयार करण्यासाठी केला जातो, करण्यातही केला जातो असा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर काही हे उत्तर असणार आहे. 70 उतार्यात परिणाम शब्दाचा अर्थ या ठिकाणी विचारलेला आहे. परिणाम, तर परिणाम म्हणजे काय? प्रभाव हे याचं उत्तर असणार आहे. उतारा क्रमांक 3, उतारा क्रमांक 3 या ठिकाणी सुरू झालेला आहे. पहा, उतारा क्रमांक 3, तर सुरुवातीला या ठिकाणी उतारा काय आहे तिसरा हा वाचून दाखवतो. भीमकाय पांडा हा तिसरा उतारा आहे आणि त्याचा 71 नंबरचा प्रश्न आहे. तुम्ही तुमच्या जो काही सेट आहे त्यामधील प्रश्न वाचून उत्तरे तुम्ही टिक करू शकता. 71 प्राणी संग्रहालयात भीमकाया पांडाचे संगोपन अवघड का ठरते असा या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे आणि त्याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, त्याच्यासाठी पुरेसा आहार मिळणे कठीण आहे. भीमकाया पांडाचा मुख्य आहार कोणता असा प्रश्न विचारलेला आहे. तर हा असणार आहे बांबूची कोवळी पाने. 73 हा सुंदर प्राणी विलुप्त होण्याच्या मार्गावर आहे, कारण त्याचं काय कारण असावं? तर त्याचं कारण काय आहे की मोठ्या प्रमाणात करण्यात येणारी शिकार आणि नैसर्गिक अधिवास नष्ट होत आहे, हे याचं उत्तर असणार आहे. 74 नंबरचा या ठिकाणी प्रश्न आपला सुरू आहे आणि हा प्रश्न आहे भीमकाया या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? भीमकाया या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर याचं उत्तर असणार आहे लहान. काय असणार आहे? लहान. 75 प्राणी संग्रहालयात डॅश डॅश, तर प्राणी संग्रहालयात काय पक्षी पिंजऱ्यात ठेवले जातात हे उत्तर त्याचं असणार आहे. ठीक आहे, आता 76 नंबर आपला या ठिकाणी सुरू आहे. तुम्हाला सर्वात अगोदर 76 नंबर चौथा उतारा सुरुवात सांगतो. पहा, चौथ्या उतार्याची सुरुवात. सोनम दुकानात मांडून ठेवलेल्या नव्या सायलीकडे लक्ष देऊन पाहत होती, हा उतारा आहे. आणि आता यावरील प्रश्न एक एक पाहूया. तर पहा, या ठिकाणी 76 प्रश्न, सोनम डॅश डॅश सोबत दुकानात गेली. सोनम कोणासोबत या ठिकाणी दुकानात गेली? तर या ठिकाणी वडील हे उत्तर याचं बरोबर आहे. त्यानंतर सोनमचे दुकानात चकचकीत डॅश डॅश सायकल पाहिली आणि आकर्षित झाली. कोणती सायकल या ठिकाणी तिने पाहिली होती बरं? तर हा जर उतारा या ठिकाणी वाचला तर लाल कलरची सायकल या ठिकाणी तिने पाहिली होती. 78 नंबरचा प्रश्न या ठिकाणी सुरू आहे आपला.
तर या प्रश्नामध्ये आपल्याला सोनमच्या आई बाबांनी या कारणास्तव तिला नवीन सायकल दिली. कशामुळे दिली ती? कारण सोनमचा या ठिकाणी वाढदिवसाची भेट म्हणून तिला ती सायकल त्यांनी दिली होती. ओके, चला, सोनमने कशा प्रकारे आनंद व्यक्त केला? तर आई बाबांना बिलगून हे उत्तर या ठिकाणी त्याचं बरोबर असेल. आणि 80 नंबरचा या ठिकाणी आणि हा शेवटचा प्रश्न आहे. तर पहा, तुमचा स्कोर, तुमचं नाव या ठिकाणी तुम्ही कमेंट करा, तुम्हाला किती मार्क येतात या आन्सर कीनुसार. यामध्ये एखादा क्वेश्चन जर तुम्हाला वाटलं दुरुस्त करायचं तर त्याची कमेंट करा, कारण पूर्ण प्रश्न अचूक काढण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. ओके, चला, 80 चकित होणे म्हणजेच काय? तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, धक्का लागणे. अशा पद्धतीने या ठिकाणी आज झालेला पेपर यामधील सर्व उत्तर आपण अचूक उत्तर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. जर तुम्ही या ठिकाणी चॅनलला नवीन असाल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यानंतर भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.